ह्याचा प्रॉब्लेम हा आहे की ह्याच्या आईबापाने ह्याच्यासाठी ना घर बांधून ठेवलंय ना घरात एक रुपया देतात. कामाला जातात पण ह्याला रुपया खर्चायला देत नाही. तर ह्याला कुठली गोष्ट मी मागितली ना की प्रॉब्लेम होतो त्याला. आता पाण्याचा प्रॉब्लेम आहे, सगळ्यांना पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पण त्याला वाटतं फक्त मला पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
सगळ्यांना पाण्याचा प्रॉब्लेम.
हां, आणि इथं आलोय तिथं 5,000 रुपये भाडं होतं, इथं 3,000 रुपये भाडं आहे. 7 माणसं राहत आहेत, 2,000 रुपये वाचतायत. पाणी 4 महिने झालं आम्ही 2-2 हजार रुपयांनी 8,000 वाचले. एक पाण्याची टाकी घेणं होत नाही ह्यांच्याच्यानी, आणि हा माझ्या नावाने बोंबलतो.
हो ना, खर्च पण वाढला तसाच, समजलं?
हां, खर्च वाढलाय तर मग कमवणारे तुम्ही 3 माणसं आहेत ना, तुम्ही 3 माणसं आहेत ना कमवणारे.
माझ्या गाडीचं पेट्रोल वाढलंय.
कंपनीची गाडी इथं येते तुला सोडायला आणायला.
हा आयो हो का?
हां,
इकडं तिकडं जायला कुठून पेट्रोल भाई कोणाला घेऊन जातो म्हणजे?
कोणाला घेऊन जातो? मला घेऊन जातो?
हो हा, मग ही स्वतःचाच विचार करणार, फक्त गाडीचाच नाही.
नाही, तू मग का मला बोलतो, माझ्या नावाने का बोंबलतो?
तुझ्या नावाने बोंबलते, तू बोंबलती माझ्या नावाने. किती प्रेमाने बिर्याणी घेऊन आलतो खायला मी, आलतो की नाही? किती प्रेमाने बिर्याणी आणली होती खायला. माझ्यासोबत खायचं सोडून मला माझ्यासोबत हुजत घालत बसली तू.
तुझी तीच लायकी आहे, तुझी तीच लायकी आहे. त्याला म्हणलं ते पॉपकॉर्न मशीन घ्यायला 35,000 रुपये गळ्यातलं मोडून दिले, ते हे गळ्यातलं मोड म्हणलं आणि टाकी आण, तर त्याला ते नकोय, त्याला ते नाही दिसत आहे. त्याला फक्त मी बोलते ती दिसते. तुला एवढा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, मी राहीन भुंडी, मला अशी पण मी बघा सगळीकडनं भुंडी आहे. तू हे गळ्यातलं घे आणि तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह कर, पण माझ्याशी काय वाद नको घालू.
तू वाद घालती माझ्याशी, मी वाद घालत नाही, तू माझ्याशी वाद घातली. मी खायला बसलो की लगेच टाकीन हेन तेन पाणी.
मी कमावलं असतं, पण ह्याच्या आई वडिलांना त्यांच्या सुखसोयीनुसार काम करायचे, लहान लेकरं सांभाळायची नाही ना, घरात काय आणायचं, ह्याला राग येतो आई वडिलांविषयी काय बोललं तर.
तुला माझ्या आई
पण मी आज स्पष्टच बोलते की तू हवं तर तसं समज तुला, कारण हा मी आहे इथं घ्यायला, तू हवं तर तसं समज, तू हवं तर तसं समज.
तुला माझ्या आई वडील खपत नाहीत बस. हो, पोरीला घे, तिला तुझ्याकडे यायचं, तिला घे, रडाय नको लावू.
हा, पण तुझ्या एकट्यावर लोड आलाय, ते काम करतात, त्यांना पोरं सांभाळायची नाही आणि कमवायचं पण नाहीये.
हो का?
हा,
तू येऊन जाऊन माझ्या आई वडिलांपाशी काय येते?
हे घे गळ्यातलं, हे गळ्यातलं घे आणि टाकी आणि रोज उठून आंघोळ्या करत बसा. धरा, हे घे गळ्यातलं आणि आण टाकी.
मला नाही प्रॉब्लेम आहे. तू अशा ठिकाणी का घेऊन आली मग?
मी 50 रुपयाचं गळ्यातलं घालायला तयार आहे.
तू अशा ठिकाणी का घेऊन आली जिथं प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे?
तू घर बांधणार होतास जानेवारीमध्ये, तुझा रिक्षा घ्यायचं ठरलं.
तू घर बांधल्यानंतर बघायचं होतं, घर बांधल्यानंतर बघायचं होतं, समजलं ना? तोपर्यंत यायचं नव्हतं.
ते रूम मालक बोलले की रूम खाली करा, तुमची एवढी वर्दळ चालणार नाही, तुझा नवरा भांडण करत असतो नुसता, सासू आलेली दरवाजा आम्हाला ते खपत नाही. रूम मालक तसं बोलले. अचानक अर्ध्या रात्री घराबाहेर 2 पोरींना घेऊन मी निघू शकत.
अरे आई, ते राहायला आले नव्हते, ते राहायला आले नव्हते तेव्हा,
हा, मग त्यांना यायचं होतं ना, यायचं होतं ना, यायचं होतं म्हणूनच तूच बोलला ना, ही एवढी मोठी स्पेस आहे, आपला एवढा पसार आहे, एवढं भंगार.
राहायला आल्यानंतरचा प्रश्न होता.
मी तर सगळं विकणार होते, माझं बेड कपाट आणि सिंगल रूम बघणार होते.
इकडे यायचं ठरलं म्हणून आई वडील आलेत, समजलं का? तोपर्यंत आले नव्हते.
हा, मग तो तुम्हाला कळत नाही का? तुमची काय डोळे बिळे गेलेत का, कान गेलेत का?
तू येडी, तू तुझ्या पोरींना ताप देती, स्वतःला ताप देते, आम्हाला पण ताप देती.
तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला एवढा पाण्याचा ह्याचा प्रॉब्लेम होतोय तर तुम्हाला कळत नाही का? मी माझ्या मागं आले का मला चिकटून शेपटीला?
4000 रुपये वाचवले. हिच्यासाठीच येतो आम्ही. हिच्या जिथं बोला ना, 4 वर्षापासून हिच्याप्रमाणे वागतोय आम्ही.
हा, मी अजून पण राहायला तयार आहे, मी अजून पण इथं राहायला तयार आहे. तुम्हाला प्रॉब्लेम आहे, तुम्ही तुमचं बघा.
ज्या ठिकाणी जागा आहे ना आमची, त्या ठिकाणी पत्र्याचं शेड बांधला असता आम्ही आतापर्यंत.
ते बांधायला सुद्धा फुटी का टाकी, पाण्याची टाकी घ्यायला पैसे नाही, पत्र्याचं शेड तर काय
आमचा प्लॅन होता. नाही, हा आम्ही केलं असतं, केलं असतं आम्ही, कळलं का? केलं असतं आम्ही. पण हिच्याच्यानी ना, ही बोलली की नाही आपल्याला स्लॅबचंच घर बांधायचंय, म्हणून आई घालू एवढा वेळ राहिले, एवढे दिवस राहिले, समजलं का
नाही होत काय, नाही होत काय, नाही होत.
ना?
पत्र्याचं बांधणं पण होत नाही.
अरे तू आहे ना, तू कर्दन काळ बनूनच आली माझ्या मागं, खरं सांगतो तुला, कर्दन काळ बनूनच आली ही माझ्या मागं. प्रत्येक वेळेस प्रॉब्लेम. अरे मी यांच्यासाठी यार किती चांगलं राहू, काय सिच्युएशन यार, बिर्याणी बिर्याणी आणि खायला म्हणून यार खात्यान माझ्यासोबत बिर्याणी वगैरे. ही जी झाली किरकिर चालू, कशाला आणलं या बिना पाण्याच्या रूम मध्ये? मग कशाला आणलंय सांग बरं? जिथं पाण्याची रूम होती तिथं राहायला काय प्रॉब्लेम होता यांना? बिना पाण्याच्या रूम मध्ये स्वतः घेऊन आली.
भाड्यावरनं किरकिर करायचंच नाही.
काही भाड्यावरनं काही मी किरकिर केलेलं नाही.
तुम्हाला एवढं भाडं भरायला लागतं, तेवढं भाडं भरायला लागतं. नुसता एकटीसाठी एवढा मोठा
भाड्यावरनं मी काही किरकिर केलं. हिला हिच्या बहिणीच्या इथं राहायचं नव्हतं, हिला हिच्या भावाची इथं राहायचं नव्हतं, तिच्या भावाची इथं रूम घेतली होती.
हा असा कुत्र्यासारखा भांडण करतोय, हा चार माणसात न्यायच्या लायकीचा नाहीये.
हिच्यामुळे मी भांडतोय, हिच्यामुळे मी बडबड करतोय मोठ्या.
आता तुला काय करायचं ते कर, कुठं जायचं तिथं जा, पाण्या 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन राहा. मला नको काय सांगू, आम्ही राहू कसे पण इथं बिना पाण्यात. 2 महिने आंघोळ नाही करत, 2 महिना पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही एक साधी सिंटेक्सची टाकी नाही बघू शकत,
अरे नाही आणू शकत आहे, 5000 पण नाही यार, पगार एवढा नाहीये माझा, नाही आणू शकत आहे.
मग नाही आणू शकत तर बस बस.
हा मग जे पाणी जे आहे ना त्याच्यामध्ये वापर, त्या एका सिंटॅक्सच्या टाकीन नाही राहिलं काय?
मला सांगतो घर मालकाला सांग खड्डा कर, JCB आण, लवडा कर, लसूण कर.
हे बघ, मी हे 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 मी मजाक मजाक मध्ये बोललो, तुला मजाक सुद्धा समजत नाही. त्या टायमिंगला मजाक मजाक मी तुझा मूड फ्रेश करण्यासाठी बोलत होतो, समजलं का? तू आहे ना का तुम्हाला बिर्याणी घेऊन यायची होती आणि तुम्हाला खायला घालायची होती यार, तुला समजत नाही यार, भिकारण्यासारखी नको करू तू. तू खाण्यापिण्याच्या नादात आहे, माझं पण पोट भरलं ना यार. मी ती बिर्याणी तशीच फ्रीजमध्ये ठेवलेली आहे राव. मी म्हणलं या कमीत कमी ही चिवडी खाईन, चिवडी आणि ही खाईन म्हणून मी आणली होती राव. यार मला ना लय तकलीफ व्हायला लागली आता ना, मला सहन नाही होत यार प्रमाणाच्या बाहेर. मला ना आज नाईट शिफ्ट जाऊन रात्रभर जागायचे पोट पोट.
ह्यानी माझ्या डोक्यात लाता घातल्यात, माझ्या कमरेत लाता घातल्यात.
तुझ्या याची काय, तू काय केलं, तू काय केलं मला?
तुला मी हात नाही लावला, फक्त फक्त म्हणलं मारीन आणि मी मारला असतं खरंच रागात, म्हणून मी बाहेर निघून गेली.
तुला हात नाही लावला? तिने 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 टप फेकून मारला, तिने तिने फळकाट फेकून मारला, दगड फेकून मारला.
अरे तुला खर्चटलं सुद्धा नाही, मला बघ किती लागलंय.
हो माझ्या पण हाताला लागले.
आ काय लागलंय तुझ्या?
छक्का कुठचा बायकोवर हात उचलतो.
हा, बायकोलाही दहा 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 ह्याची हे लागून आली, मग मला मारती या. तू मारायची, मग मी काय ते शांत बसू काय?
तू मारलास मला पहिले.
तू मला म्हणजे मला चिडवून का देते तू? मी फक्त तुझ्यापाशी आलो होतो, तू मारायला सुरू करती.
हा फक्त बायकोला बोलू शकतो, फक्त बायकोला बोलू शकतो. ह्याच्या गांडीत दम नाहीये दुसरं कोणाला काय बोलायचं.
हा बरोबर आहे का? तर हे लागतात मला
आणि हे बायकोचे व्हिडिओ टाकूनच पैसे कमावणार आहे आणि बायकोच्या नावानेच मोठा होणार आहे.
आजपासून तुम्हाला सांगतो, मी ना विचार केला होता की हिच्यासोबत व्हिडिओ बनवीन. मी आता व्हिडिओ बनवणार नाही हिच्यासोबत, नाहीच बनवणार नाही. कारण की हे ना प्रत्येक वेळेस हिने क्रिटिसाइज केलेलं आहे मला. प्रत्येक वेळेस मी हिच्यासोबत व्हिडिओ बनवतच नसतो, कारण की मला माहिती आहे ही शेवटपर्यंत नेण्याच्या लायकीचीच नाही आहे, कधीच लायकीची नाही आहे हे शेवटपर्यंत. फक्त मला बोलणार, माझ्या माझ्या व्हिडिओ टाकून हे करणार, ते करणार, ते करणार, हे करणार. आई घालीने मला एवढ्या साऱ्या व्हिडिओ डिलीट करायला लावल्या प्रमाणाच्या बाहेर. सुखासुखी चांगल्या कॉमेडीच्या व्हिडिओ बनवत होतो, त्या सुद्धा बनवू लागली नाही. मग ही साथ देत नाही कुठल्या गोष्टीमध्ये, कशाला हिला हे करायची? कुठल्या संसारामध्ये साथ देत नाही ही. घरात घरात सगळी कामं बिमं तशीच पडून असतात. मग ती मला पुरी सांभाळायचं, पुरी पण सांभाळत नाही व्यवस्थित. पुरीला त्या दिवशी हे लागलं दान करणं, तिला म्हणलं मग झोळी बांधवर, झोळी बांधणे नाही, एवढा कंटाळा तिला. प्रत्येक वेळेस आळशीपणा दाखवती ही. मी बोलायला गेलं की लगेच हिला राग येतो.